काका, तुम्ही सगळे मोठ्या वयाचे माणसं एका गाडीत बसा आणि पोट्टेले वेगळं बसू द्या, नाही ते मजा घेतात तुमची. हा. अबे त्याले.
नवरीचे पाय धुवा लागते, चल.
बरं बरं, चला.
अरे, डोक्याला नाही, पायाला लावा लागते.
मी काय म्हणतो?
हा.
ते लाल साडीवाली नवरीसोबत कोण आहे रे?
आता बहीण होय ते नवरीची.
मस्त आहे रे, जे जमावं लागते झंगाट.
लावता.
आता आहेच ना एक दोन दिवस इकडे, काय तर आता ताल जमते काय ते. होय, इकडे याच्यात नवरदेवाचा जोडा आहे, बरोबर ठेवा, गेला नाही पाहिजे.
अबे, त्या पोट्टीनं जोडा नेला.
काय? तुझं लक्ष कुकडे होता?
हिसकला तिनं.
कोणी घेतली?
लाल साडीवालीनं.
चल, तिला पाहतो. दादा, एक रुपया देऊ नको येले. 5000 पाहिजे तोंडाचा, 50-50 रुपये आले, एक रुपया देऊ नको रे. हा, असा कसा देतो तर पाहतो ना. हा. फेटा काढून टाकतो मी का आता, बम गरमी होऊन राहिली.
उठ रे, कपाट अलमारी भर लागते ना, उठ बरं.
काका, ते कपाट होय ना, बरोबर ठेवा ना. अरे रवी, उद्या रिसेप्शनला येऊ जा, घरी सांगायला येणार नाही. हा.